1536 साली पोर्तुगीजांनी निर्माण केलेला, तीनही बाजूला समुद्र आणि दलदलीने वेढलेला, 110 एकर क्षेत्रफळामध्ये विभागलेला, व्यापारासाठी पालघर जिल्ह्यामध्ये अत्यंत महत्वाचा असलेला, 11 बुरुजांसह 50हून अधिक विहिरी असणारा आणि आत्ताच्या जनरेशनमध्ये फोटो आणि व्हिडिओसाठी अट्रॅक्शन ठरणारा, ज्याला पहिलं बसीन किल्ला म्हणून ओळखलं जातं, तोच हा आपला vasaiचा killa, vasaiचा killa, vasaiचा killa. हाच आहे आपला vasaiचा killa. संपूर्ण किल्ल्याची सफर आपण घेऊच, पण त्याआधी या लोकेशन पर्यंत आपल्याला पोहोचायला कसं होईल, कसं इथपर्यंत येता येईल हे थोडक्यात जाणून घेऊया. vasai स्टेशनला उतरलो, अर्थातच तुम्हाला समजलं असेल vasaiचा killa आहे तर तो वसईलाच असणार. vasai स्टेशनला उतरलो की वेस्ट साईडला आल्यावरती 112 नंबरची आपल्याला बस मिळते. vasai killa याच नावाची ती बस असते. पर पर्सन 20 रुपये चार्ज घेते ही बस आणि आपल्याला बरोबर किल्ल्याच्या दारापर्यंत आणून सोडते. इथे उतरल्यावरती समोरच आपल्याला किल्ला दिसतो. संपूर्ण किल्ल्याची सफर आपल्याला इथे करता येते. किल्ला म्हणजे झालं हिस्टॉरिकल प्लेस. तर मी माझ्या व्हिडिओसाठी हे लोकेशन का निवडलं हे थोडक्यात तुम्हाला सांगते. हिस्टॉरिकल प्लेस म्हणजेच एखाद्या जागेची हिस्ट्री, जी काही पहिली हिस्ट्री असेल ती आपल्याला जाणून घ्यावी लागते, तेव्हाच आपण आपल्या लोकांपर्यंत ती माहिती पोहोचवणार असतो. तर ज्यावेळी मला या किल्ल्याबद्दल समजलं, मला या किल्ल्याची थोडीही माहिती नव्हती, मला माहिती नव्हती हा किल्ला कुठे आहे काय आहे, पण मला इथपर्यंत यायचं तर त्याची माहिती मला घ्यावीच लागणार. आणि म्हणूनच जेव्हा आपल्याला अशा प्लेसमध्ये यायचं असतं तेव्हा त्याबद्दलची सगळी माहिती आपण गोळा करतो, म्हणजेच आपण आपलं जनरल नॉलेज वाढवतो. आणि तेच वाढवण्यासाठी मी असे प्लेस निवडले जेणेकरून याची जी माहिती आहे, याचं जे हिस्ट्री आहे, सगळं आहे, हे मला जेव्हा समजेल तेव्हा मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे आणि त्याने माझं जनरल नॉलेज वाढणार आहे. म्हणून निवडला आहे मी हा हिस्टॉरिकल प्लेस vasaiचा killa.
हे जे आपण आता समोर पाहतोय ते आहे चिमाजी आप्पांचे स्मारक. कोण होते हे चिमाजी आप्पा, काय आहे त्यांचा vasai किल्ल्याशी संबंध, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत सविस्तर आणि त्यांच्या शौर्याची एक छोटीशी कथा पण. पण त्याआधी पाहून घेऊ वसईच्या किल्ल्याची संपूर्ण झलक आणि मग पाहू आपली छोटीशी ऐतिहासिक कथा.
आपण जो आता पाहिला तो होता पहिला बुरुज आणि आता जिथे मी उभे आहे या लोकेशनला हा आहे दुसरा बुरुज. असेच टोटल 11 बुरुज आहेत या 110 एकर क्षेत्रफळामध्ये पसरलेले. प्रत्येक बुरुजाची वेगळी अशी स्पेशालिटी आहे, एक खासियत आहे. प्रत्येकाचं स्ट्रक्चरही बघा वेगवेगळं आहे. चला याही बुरुजाची एक सफर करून घेऊ. हे पहा, बांधकाम अजूनही किती पक्क वाटतंय. बऱ्यापैकी सगळं कमी कमी होत आलंय, पण तरी त्याची जी आकर्षकता आहे, जो इंटरॅक्शन आपल्याला होतं, अट्रॅक्शन निर्माण होतं, ते काहीतरी वेगळंच आहे. हे पहा, हे पहा.
तर चला मग सुरुवात करू चिमाजी अप्पांच्या शौर्याच्या कथेला. vasaiचा किल्ला पोर्तुगीजांविरोधात चिमाजी अप्पांनी केलेल्या मोहिमेमुळे इतिहासात प्रसिद्ध झालाच. त्याहून वसईची मोहीम, vasaiचा लढा या नावाने त्याला विशेष स्थान मिळालं. vasai हे शहर मुंबईपासून उत्तरेस साधारणपणे 50 किलोमीटर अंतरावर आहे. एकेकाळी ठाणे जिल्ह्यामध्ये असणारे हे शहर आता पालघर जिल्ह्यामध्ये एक महत्त्वाचं शहर म्हणून ओळखलं जातं, ज्याला ब्रिटिश काळामध्ये बॅसिन अशा नावाने ओळखलं जात होतं. 110 एकरच्या भागात पसरलेल्या या किल्ल्याच्या तीनही बाजूला समुद्र व दलदल आहे. 25 ते 30 फूट उंची असलेल्या भक्कम भिंतीची तटबंदी आहे या किल्ल्याला, जो 11 बुरुजांमध्ये विभागलेला आहे. पश्चिम किनाऱ्यावर त्यावेळेस इंग्रजांबरोबर पोर्तुगीज अत्यंत बलवान आणि लढवय्या ताकद मानली जात होती. त्यांच्याशी सारखे खटके उडण्याची वेळ येतच होती. मराठे आणि पोर्तुगीज यांच्यात पहिला मोठा तंटा झाला तो 1719 ते 20 साली, जेव्हा मराठ्यांनी कल्याण जिंकलं होतं. त्यानंतर 1737 साली मराठ्यांनी ठाण्याचा किल्ला जिंकून घेतला आणि अशा प्रकारे वसईच्या मोहिमेला सुरुवात झाली. 1739 साली वसई मराठ्यांनी ताब्यात घेतल्यावर मात्र या पोर्तुगीजांचे उत्तर भारतातील प्रांताचे वर्चस्व कमी झाले. वसईच्या मोहिमेचे नेतृत्व करणाऱ्या चिमाजी आप्पांचं कौतुक पोर्तुगीजांनीच केलं होतं. या मोहिमेमुळे आपण वसईचा प्रांत गमावला नाही, तर लोकांचा विश्वास आणि राजकारणातले स्थान गमावण्याची कबुली पोर्तुगीजांनीच दिली होती. चिमाजी आप्पा हे बाळाजी विश्वनाथांचे पुत्र आणि पहिल्या बाजीरावांचे भाऊ. त्यांचा जन्म 1707 साली झाला होता. चिमाजी आप्पा लहान वयातच असताना त्यांचे वडील बाळाजी विश्वनाथ यांचा मृत्यू झाला. त्यामुळे पेशव्यांची जबाबदारी पहिले बाजीराव यांच्यावर आली. चिमाजी आप्पा हे लवकरच त्यांच्या मदतीला सज्ज झाले. चिमाजींच्या पहिल्या पत्नीचे नाव रखमाई होते. त्यांच्यापासून चिमाजी आप्पांना सदाशिव नावाचे पुत्र होते. हेच पुढे पानिपतच्या युद्धामध्ये सदाशिवराव भाऊ किंवा भाऊसाहेब म्हणून ओळखले गेले. रखमाबाईच्या मृत्यूनंतर चिमाजी यांनी अन्नपूर्णाबाई यांच्याशी लग्न केलं. सुरुवातीच्या काळात डबईत, वरेत या मोहिमेत भाग घेतल्यानंतर ते कोकणात सिद्दीक आणि पोर्तुगीजांचा बंदोबस्त करायला आले. सिद्दीच्या ताब्यात कोकणातील अनेक ठाणे होती. आप्पांनी या मोहिमेत सिद्दीस सादला मारून अंजनवे, गोवळ पासून रहिवस पर्यंत अनेक ठिकाणं ताब्यात घेतली. सिद्दीच्या बंदोबस्तानंतर मराठे पोर्तुगीजांकडे वळले. पोर्तुगीजांनी आपल्या प्रांतात अत्यंत कडक कायदे बनवले होते. त्यामुळे हिंदूंवर होत असलेल्या अन्यायाचं, अत्याचाराचं उच्चाटन करावं अशा तक्रारी पेशव्यांकडे येतच होत्या. 1734 पासून पोर्तुगीजांना ठाण्यात किल्ल्याचा कूट बांधायला सुरुवात केली. पेशव्यांचे या हालचालींकडे बारीक लक्ष होतच. 1737च्या मार्च महिन्यात चिमाजी आप्पा पोर्तुगीजांच्या स्वारीवर बाहेर पडले. ते बदलापूरला पोहोचले तोपर्यंत अंजूरचे नाईक शंकराजी फडके यांनी ठाण्यापर्यंत मजल मारली होती. त्यानंतर अचानक छापा टाकला. मराठी सैन्याने ठाणे जिंकून घेतलं. पोर्तुगीजांना तेथून पळून जावं लागलं. त्यानंतर मराठे मरोळ, मालाड, तुर्फे अशी अनेक ठिकाणे जिंकून घेतली. मात्र बांद्रे, वेसावे ही ठिकाणं त्यांच्या ताब्यात आली नाहीत. त्यानंतर सर्व प्रदेशात व्यवस्था लावून आप्पा पुण्यात परतले. नंतर वसई घेण्यासाठी प्रयत्न सुरू राहिले. पण वसई जिंकायची असेल तर तिच्या आजूबाजूचा परिसर जिंकायला लागेल. म्हणूनच डहाणू, नारामूड, माहीम, केळवे, चिलगाव, खत्तलवाड, कशेळी हे जिंकून घेतलं. आणि अशीच आजूबाजूला धामधूम सुरू असतानाच चिमाजी आप्पांनी 1739 साली मे महिन्यात वसईवर हल्ला केला. वसई किल्ल्याच्या एक एक बाजूला सुरुंगांनी लक्ष्य करायला सुरुवात झाल्यावर पोर्तुगीजांचे लढाई थांबवण्यासाठी प्रयत्न चालू झाले. त्यांनी तहाची बोलणी करावी असं सांगितलं. तह करून किल्ला मोकळा करून ताब्यात देतो अशी बोलणी करायला पोर्तुगीजांचे वकील ऑर्डर निशाण घेऊन किल्ल्याबाहेर आले आणि वसईच्या किल्ल्यासाठी तह करण्यात आला. त्या तहामध्ये 12 कलमे नमूद केली होती, ज्यामध्ये पोर्तुगीज आणि त्यांचे लोक यांना सुरक्षितपणे जाऊ द्यावे, तसेच त्यांना त्यांची मालमत्ता घेऊन जाता यावी. त्याचप्रमाणे किल्ल्यातला दाणागोटा आणि दारुगोळा त्यांच्यासोबत नेण्याची त्यांनी परवानगी मागितली होती, पण चिमाजी आप्पांनी ती विकत घेतली. पोर्तुगीज गलबत्यात बसून तोफेच्या टप्प्याच्या बाहेर जाईपर्यंत मराठ्यांनी फौज किल्ल्यात आणू नये असेही यात नमूद केले होते. वसईच्या मोहिमेमुळे पोर्तुगीजांची त्यांच्या उत्तर प्रांतातील वर्चस्व करण्याचे दिवस कायमचे नष्ट झाले आणि मराठ्यांना यश आले. या मोहिमेचं तर कौतुक झालंच, पण त्याहून चिमाजी आप्पांच्या मार्गदर्शनाचे आणि त्यांच्या नेतृत्वाचे विशेष कौतुक झाले. त्या काळात मराठ्यांनी किल्ला ताब्यात मिळाल्यावर 1739 पासून जोपर्यंत मराठा साम्राज्य होतं म्हणजेच 1818 पर्यंत या किल्ल्यावर मराठ्यांचंच वर्चस्व राहिलं. अशी होती ही चिमाजी आप्पांच्या शौर्याची छोटीशी कथा आणि पोर्तुगीजांकडून किल्ला आपल्या ताब्यात घेण्याचं मराठ्यांनी केलेले प्रयत्न व त्यांची मोहीम.
झाला माझा किल्ला पाहून, बुरुज पाहून, 1 2 3 करत करत पूर्ण 11 बुरुज पाहिले. मजा करून झाली, मस्ती करून झाली. आणि जर वेगळं काही फन हवं असेल तर हे माझ्यासारखं असं 1 2 3 4 असं करत करत सगळ्या पायऱ्या चढायच्या, किल्ल्याच्या वरच्या भागाला जायचं आणि तिथून आपल्या दृष्टीला जेवढं काही बघता येईल तेवढं सगळं बघायचं, नेचरचा एक्सपिरियन्स करायचा, फील करायचं. असं वरच्या भागाला येऊन आपल्या दृष्टीला जेवढं काही बघता येईल तेवढं कॅप्चर करायचा प्रयत्न करायचा. जे मी केलंय तुम्हालाही करायचंय, हा एक्सपिरियन्स घ्यायचा आहे तर वसईच्या किल्ल्याला लवकरात लवकर येऊन भेट द्या. आणि माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, एक छोटीशी कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.